प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. अदोमी कोण होते? इसहाकचा ज्येष्ठ पुत्र आणि याकोबचा जुळा भाऊ एसाव याच्यापासून अदोमी लोक आले. गर्भात असतानाच एसाव आणि याकोब आपापसात भांडू लागले आणि देवाने त्यांची आई रिबेका हिला सांगितले की ते दोन राष्ट्रे होतील आणि थोरला धाकट्याची सेवा करेल. उत्पत्ती 25वा अध्याय 23 वचन. एक प्रौढ म्हणून एसावने त्याचा जन्मसिद्ध हक्क याकोबला लाल मसुराच्या वाट्यासाठी विकला. उत्पत्ती 25वा अध्याय 30 ते 34 वचन. आणि तो नंतर आपल्या भावाचा द्वेष करू लागला. एसाव अदोमाइट्सचा पिता बनला आणि याकोब हा इस्राएलीचा पिता बनला आणि दोन्ही राष्ट्रे त्यांच्या इतिहासातील बहुतेक काळ एकमेकांशी लढल्या. बायबलमध्ये सेईर, यहोशवा 24वा अध्याय 4 वचन, बोजराह, यशया 63वा अध्याय 1 वचन आणि सेलाह 2 राजे 14वा अध्याय 7 वचन अदोमच्या जमीन आणि मालमत्तेचा संदर्भ देतात. सेलाह आज पेट्रा म्हणून ओळखले जाते. अदोम हे नाव सेमिटिक शब्दापासून आले आहे, ज्याचा अर्थ लाल आहे आणि मृत समुद्राच्या दक्षिणेकडील भूमीला असे नाव देण्यात आले कारण त्याच्या स्थलाकृतीमध्ये लाल वाळूचा खडक खूप प्रमुख होता, ज्या धान्यासाठी त्याने आपला जन्मसिद्ध हक्क विकला. त्यामुळे एसावला अदोम म्हणून ओळखले जाऊ लागले आणि नंतर त्याने त्याच नावाच्या डोंगराळ प्रदेशात आपले कुटुंब स्थलांतरित केले. अदोमाइट्सच्या सुरुवातीच्या इतिहासाचे वर्णन उत्पत्ती 36 अध्यायमध्ये केले आहे की इस्रायलमध्ये राजे होण्यापूर्वी त्यांच्याकडे राजे होते. राजे 36वा अध्याय 31 वचन. अदोमाइट्सचा धर्म इतर मूर्तिपूजक समाजांसारखाच होता, जे प्रजननक्षम देवतांची उपासना करत होते. एसावच्या वंशजांनी अखेरीस दक्षिणेकडील भूभाग ताब्यात घेतला आणि शेती आणि व्यापाराद्वारे उदरनिर्वाह सुरू केला. प्राचीन व्यापारी मार्गांपैकी एक, राजांचा मार्ग, गणना 20वा अध्याय 17 वचन, अदोममधून जात होता आणि जेव्हा इस्राएलींनी इजिप्तमधून त्यांच्या निर्गमन दरम्यान मार्ग वापरण्याची परवानगी मागितली, तेव्हा त्यांनी त्याचा वापर करण्यास सक्तीने नकार दिला होता, कारण ते जवळचे नातेवाईक होते.
लोकांना अदोमायांचा द्वेष करण्यास मनाई करण्यात आली होती. अनुवाद 23वा अध्याय 7 वचन. तथापि अदोमी लोक नियमितपणे इस्रायलवर हल्ले करत होते आणि परिणामी अनेक युद्धे झाली. शौल राजाने अदोम लोकांशी लढा दिला आणि राजा दावीदने त्यांना पराभूत करून अदोममध्ये सैन्य किल्ले स्थापन केले. अदोममाइट प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासोबतच इस्रायलने लाल समुद्रावरील इझिऑनगवर बंदरात प्रवेश मिळवला, जिथून राजा शलमोनने युद्धासाठी अनेक मोहिमा पाठवल्या. शलमोनच्या राजवटीनंतर अदोमाइट्सने बंड केले आणि तिग्लाथ-प्लेसरच्या अधिपत्याखाली अश्शूरच्या अधीन होईपर्यंत ते स्वतंत्र होते. मकाबी युद्धांदरम्यान इडोमाइट्स ज्यूंनी अधीन केले आणि त्यांना यहुदी धर्म स्वीकारण्यास भाग पाडले. असे असूनही अदोम लोकांनी ज्यूबद्दलचा त्यांचा जुना द्वेष कायम ठेवला. जेव्हा ग्रीक ही सामान्य लोकांची भाषा बनली तेव्हा अदोमाइट्सना इदुमी असे म्हणतात. रोमन साम्राज्याच्या उदयानंतर इड्युमियन, ज्याच्या वडिलांनी यहुदी धर्म स्वीकारला होता, त्याला यहुदियाचा राजा म्हणून नाव देण्यात आले. या इदुमीला इतिहासात हेरोड the great राजा म्हणून ओळखले जाते, ज्याने बेथलेहेममध्ये ख्रिस्ताच्या अर्भकाला मारण्याच्या प्रयत्नात नरसंहाराचा आदेश दिला होता. मत्तय 2 अध्याय 16 ते 18 वचन. हेरोदच्या मृत्यूनंतर इड्युमियन हळूहळू इतिहासातून गायब झाले. देवाने यहेज्केल 35 मध्ये अदोमी लोकांच्या नाशाची भविष्यवाणी केली. इस्रायलच्या घराण्याच्या वतनाचा नाश झाल्यामुळे तुम्हाला आनंद झाला, म्हणून मी तुमच्याशी तेच करीन. हे सेईर पर्वत, अदोमच्या सर्व देशाचा नाश होईल. तेव्हा त्यांना कळेल की मीच परमेश्वर आहे. यहेज्केल 35वा अध्याय 15 वचन. अदोमने यहुद्यांवर राज्य करण्याचा सतत प्रयत्न केला, तरीही देवाने रिबेकाला दिलेली भविष्यवाणी पूर्ण झाली. मोठ्या मुलांनी लहान मुलांची सेवा केली आणि इस्राएल अदोमपेक्षा बलवान असल्याचे सिद्ध झाले.